नमस्कार, मी जयश्री तोरडमल. मी तुम्हाला आज सांगणार आहे की चांगले आणि वाईट व्यक्ती आपल्या जीवनामध्ये येतात आणि ते पाठवलेले असतात परमेश्वराने की आपली परीक्षा पाहण्यासाठी. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच तुम्ही धार्मिक क्षेत्रातले असाल, तुम्हाला देवाची आवड असेल, नामस्मरणाची आवड असेल, त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ पाहता. तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओबद्दल तुम्हाला खूप माहिती मिळणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. आता कसं आहे, तुम्ही जर देवाचं नामस्मरण जर सतत करत असले, देवाचं नामस्मरण सतत करत असले, माळ तर करत असले, कोणीही देवाचं जेवढं कोणीही करतं ना त्याला थोडाफार हा त्रास हा होतोच होतोच. जो देवाच्या मार्गाला आहे त्याला हा त्रास होतोच होतो. म्हणजे का, देव आपल्याला मजबूत करत असतो, सक्षम करत असतो कोणत्याही गोष्टीमध्ये. पुढं चालून आपल्या भक्ताला काहीही जास्त त्रास होऊ नये त्यामुळं तो छोट्या छोट्या या गोष्टींमधनं आपल्याला बाहेर काढत असतो आणि आपली परीक्षा घेण्यासाठी आपलेच आसपासचे लोक त्याने आपल्याकडं पाठवलेले असतात त्रास द्यायला आपल्याला. आणि त्या लोकांचा, व्यक्तींचा आपल्याला खूप त्रास होतो. खूप त्रास म्हणजे पूर्ण जीवनाचा आपल्याला त्याग करूशी वाटतो, इतका त्रास होतो. पण तो त्रास आपण स्वतःला करून घ्यायचा नाही. आपण आपल्या मनाला असं सांगायचं की हे जी व्यक्ती त्रास देणारी आपल्याला आहे ती देवाने, परमेश्वराने आपली परीक्षा घ्यायला पाठवलेली आहे. थोडा दिवसाचा त्रास असतो तो, आणि तो त्रास आपण सहन केला की आपण सक्षम झालं की जे काही देवाला आपल्याला द्यायचा असतो तो देव आपल्याला भरपूर देत असतो. आता कसं असतं, हे जे न व्यक्ती जे आपल्या जीवनामध्ये आलेले जे असतात हे क कधी कोणाच्या घरामधले असतात, कोणाचे बाहेरचे असतात, कोणाच्या आसपासचे, कोणाचे मित्रपरिवार, म्हणजे काही ना काही हे त्रास द्यायला व्यक्ती आपल्याला जीवनामध्ये परमेश्वराने पाठवलेले असतात. काही जणांना कसे मुलं त्रास देतात, काही जणांना बायको त्रास देते, काही जणांना त्यांचे मिस्टर त्रास देतात. पण जे देवाचं करतो ना त्याला सतत कोणी नाही कोणी त्रास देणार हे व्यक्ती घरामध्ये असतेच. हे देव आपले परीक्षा घेण्यासाठी ते हे केलेले असतं, पाठवलेले असतात. त्यामुळं त्यांचा काय आपण त्रास मनाला लावून घ्यायचा नाही आणि जास्त त्या गोष्टीचा विचारही आपण करत बसायचा आणि आपण सतत आपल्या मनाला धीर द्यायचा की बाबा चल, हे हे जे व्यक्ती आहेत हे देवाने आपल्याला आपली परीक्षा पाहण्यासाठी पाठवलेले आहेत. आपण देवाला नेहमी अशी प्रार्थना करत असतो, विनंती करत असतो की का मी असं माझ्या जीवनामध्ये मी एवढं तुझं भक्ती करते, एवढं तुला पूजा अर्चा वगैरे करते आणि मला हा जीवनामध्ये एवढा त्रास का आहे, असा आपण सतत देवाला प्रश्न करत असतो. पण ते कसं असतं, ते देवाने त्या व्यक्ती आहेत ना आपल्याला परीक्षा घेण्यासाठी पाठवलेले असतात. तर आपण देवाला सतत एकच प्रार्थना करायची की ज्या गो ज्या व्यक्तीपासनं आपल्याला त्रास होतो, आपण देवाला प्रार्थना करायची की ज्याही कोणत्याही ज्या व्यक्तीपासनं मला त्रास होतो त्या व्यक्तीला माझ्यापासनं लांब ठेव किंवा मला त्या व्यक्तीपासनं लांब ठेव, जेणेकरून त्याचा माझा जास्त प्रसंग आला नाही. ज्या गोष्टीचा आपल्याला त्रास होतो ना, शक्यतो ज्या गोष्टींचा त्रास होतो त्या गोष्टींचा त्याग करायचा आपण. सतत आपण म्हणजे जास्तीत जास्त याचा विचार करायचा की समजा कुठं मग कोणाशी बाहेर मित्रपरिवार असो किंवा कोणीही मग नातलग असो किंवा एक्स वाय झेड कोणीही असो, ज्या व्यक्तीपासून आपल्याला त्रास होतो ना त्या व्यक्तीपासून सतत लांब राहायचा आपण प्रयत्न करायचा. आणि देवाला प्रार्थना आपण करत राहायची की ज्या व्यक्तीपासून मला त्रास होतो त्या व्यक्तीपासून मला लांब कर. आपण दे नेहमी देवाला नाहीतरी असा प्रश्न करतच असतो की मी एवढं करते तरी मला त्रास का? तर आपण त्रास करून न घेता फक्त विचार एवढंच ठेवायचे मनामध्ये की हे जे व्यक्ती आहे आपल्या जीवनामध्ये पाठवलेले, हे आपली परीक्षा घ्यायला पाठवलेले आहे आणि हे थोडा वेळ असतं, जास्त दिवस हा काय त्रास आपल्याला होत नाही, थोडा दिवस हा त्रास होतो आपल्याला. त्यामुळं कोणतीही गोष्ट आपण मनाला लावून घ्यायची नाही, नेहमी आनंदी राहायचं, खुश राहण्यात कितीही मनाला आपल्या त्रास झाला, समोरच्या व्यक्तीने कितीही आपल्याला त्रास दिला, त्याचं फळ त्याला नंतर त्या व्यक्तीला मिळणार आहे. आपण त्याला काही वाईट चितायचं नाही, फक्त देवाला प्रार्थना करायची की ज्या व्यक्तीपासून मला त्रास होतो त्या व्यक्तीला माझ्यापासून लांब ठेव आणि नेहमी आनंदी राहायचं. आनंदी राहण्याकडे जास्त भर द्यायचा. ज्या गोष्टी आपल्याला आवडतात, चांगल्या गोष्टी, ज्या कोणत्याही गोष्टी चांगल्या आपल्याला आवडतात, सतत त्या करण्याच्या मार्गाला आपण राहायचं. नमस्कार.